या कार्यक्रमाचे प्रस्ताविक डॉक्टर Bhimrao More सर यांनी करावं असं मी विनंती करतो.
विश्ववंदनीय बोधिसत्व तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या युगपुरुषांना कोटी कोटी अभिवादन. आज भारतीय बौद्ध महासभा दौंड शहराच्या वतीनं आयुष्यमान विजय वाठोरे साहेब यांच्या निवासस्थानी भारतीय बौद्ध महासभेच्या दिलेल्या विषयानुसार धम्म आणि विज्ञान या अनुषंगाने जे प्रवचन होणार आहे त्या प्रवचन मालिकेचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बी वाय जगताप साहेब या विषयाच्या अनुषंगाने जे आपले अमौलिक विचार या ठिकाणी व्यक्त करणार आहेत असे केंद्रीय शिक्षक ज्येष्ठ मार्गदर्शक आयुष्यमान बी जी घाटे गुरुजी, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभेचे माजी दौंड शहर अध्यक्ष आणि बौद्ध धम्म सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्रीकांत शिंदे साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे मार्गदर्शक आणि बामसेफ परिवार आणि भारतीय बौद्ध महासभा असे संघटक माननीय विजयकुमार गायकवाड सर, भारतीय बौद्ध महासभेचे शहराच्या कार्यकारिणीतील सैदाप्पा गायकवाड, त्याचबरोबर ज्यांनी आता या ठिकाणी त्रिशरण पंचशील घेतलं असे संस्कार शिबा शिबिराचे आणि संस्कार विभागाचे उपाध्यक्ष माननीय श्रीधर बाळेकुद्री, आमचे भगवान शिंदे, त्याचबरोबर भीम महोत्सव समितीचे माजी कार्याध्यक्ष आणि भारतीय बौद्ध महासभेचे संघटक दिलीप आढाव, आमचे मित्र हावडे आणि आमच्या ताई वंटीताई आणि नेल्सन वाठोरे परिवार, सर्वांना सविनय जय भीम. खरं तर अल्प वेळेमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आजचा विषय जो आहे धम्म आणि विज्ञान हा अतिशय महत्त्वाचा आहे. आजचा दिवस तुम्हाला माहिती आहे, त्या विषयावर मी काय बोलणार नाही, बोलू इच्छित नाही. आज सगळीकडे धामधुमीचा दिवस आहे, पण आज आपल्या या ठिकाणी धम्म आणि विज्ञान या विषयाच्या अनुषंगाने आपण एकत्र आलोत ही फार मोठी बौद्ध धम्माच्या एक वाटचाल करण्याची दिशेची जमेची बाजू आहे असं वैयक्तिक माझं मत आहे. धम्म आणि विज्ञान ह्या गोष्टी वेगवेगळ्या नाहीत. धम्म म्हणजेच विज्ञानाची एक बाजू आहे आणि विज्ञान म्हणजे धम्म. जसं आपण एक चलन घेतो, चलनाची पहिली बाजू आणि दुसरी बाजू. चलनाची पहिली बाजू असते ती चलनाची पूर्णपणे भारतीय अर्थव्यवस्था दर्शविते. त्यामध्ये मग भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये काय काय आहे, भारतीय अर्थव्यवस्थेची प्रतीकं कोणती, आपल्या देशाची प्रतीकं कोणती, ही सगळी दर्शविते त्याच्यामध्ये. आणि पाठीमागची बाजू असते ते चलन किती रुपयाचं आहे ते दर्शविते. धम्म पण तसंच आहे. धम्म याचा अर्थ विज्ञान आणि विज्ञान याचा अर्थ धम्म. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर ज्याने काया, वाचा आणि मन याची शुद्धता होते त्याला धम्म असं म्हणतात. काया, वाचा आणि मन याची शुद्धता धम्माने होते म्हणजे नक्की काय, तर त्या ठिकाणी कर्मकांड, अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, भूत, देव, पिशाच, कुळ, गोत्र, भाषा या अनेक बाबी ज्या आहेत की ज्याच्या आधारावर मनुष्य नेहमी चाचपडत चालत असतो, त्याच्यातून बाहेर येण्याची ताकद मिळते, याला धम्म असे म्हणतात. म्हणजे आपण एका ठिकाणी काय म्हणतो की अशा अशा कारणामुळं त्या व्यक्तीला वेळ लागलं, मग काय, मग त्या व्यक्तीकडं मांत्रिकाकडं घेऊन चला आणि त्या व्यक्तीला त्याच्या डोक्याला अंगारा लावा म्हणजे तो बरा होईल. ही झाली अंधश्रद्धा. पण ते वेळ का लागलं, त्याची कारणमीमांसा ज्यावेळेस डॉक्टर शोधतात त्यावेळेस तो धम्म झाला. माणसं तीच, एक माणूस अंधश्रद्धेच्या रूपाने जातो आणि दुसरा माणूस विज्ञानाच्या रूपाने जातो. माणसाच्या अंगामध्ये यायचं असेल तर माझ्या माहितीनुसार माणसाच्या अंगामध्ये महापुरुषांचे विचार येणं गरजेचं आहे. जर ते आले तर विज्ञान पुढे जाईल. म्हणजे काय होतं की धम्म तर आहे पण विज्ञानाला कुठेतरी फाटा देण्याचं काम सुशिक्षित माणसं करतात. म्हणून त्या विषयावरच मी प्रास्ताविक बोलतोय. भारतीय बौद्ध महासभा ही पूर्णपणे विज्ञानावर आधारित आहे, कारण धम्म भारतीय बौद्ध महासभेचा काय श्वास आहे आणि धम्मच सांगतो आपण. बौद्ध भारतीय बौद्ध महासभा, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, म्हणजे बाबासाहेबांनी हे पुस्तक लिहिलं. बाबासाहेब भारतीय बौद्ध महासभेचे तह हयात अध्यक्ष आहेत आणि आपल्याला हा धम्म दिला, परंतु भारतीय बौद्ध महासभेने हा विज्ञानवादी धम्म देऊन सुद्धा मग जेव्हा भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत काही विधिकार तयार होतात तेव्हा ते अधमाकडे जातात, कर्मकांड करतात आणि मग धम्म आपल्या दारी आणि होम हवन माझ्या घरी. असं जर होत असेल तर धम्म आणि अविज्ञान असं होतं. म्हणून धम्म आणि विज्ञान याची सांगड घालण्याचं काम भारतीय बौद्ध महासभा करीत असते. आणि म्हणून कालपासून दौंड शहरामध्ये सिद्धार्थनगर सुरुवात पण आम्ही सिद्धार्थनगर पासून केली, म्हणजे बुद्धांच्या या नगरीतून सुरुवात केलेली आहे आणि संपूर्ण होत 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 शेवट आपण भीमनगरमध्ये करणार आहोत. अशा पद्धतीने आपण असं वैयक्तिक मला वाटतं. तर धम्म आपल्या दारी आणि बावीस प्रतिज्ञा आपल्या घरी असं कालचं स्लोगन आज दौंड शहरामध्ये सगळीकडे पोहोचलं. त्यामुळं विषय असा झाला की जनतेला असं वाटलं की अरे हे खूप छान आहे. काही लोकांनी स्वतःहून आम्हाला सांगितलं की तुम्ही येण्याच्या अगोदर आमच्या घरात काय नाही, फार तर तुम्ही येऊन चेक करू शकता. असं ज्यावेळेस म्हटलं त्यावेळेस तो विज्ञान आम्हाला तिथे दिसलं. पण काही लोक अजूनही चेहऱ्यावर चेहरे वाचतात, माणसाचे चेहरे वाचले जाऊ शकतात. मग तिथे कळायचं, मग आम्ही म्हणायचं नका का आता हे करूयात त्या बावीस प्रतिज्ञा आपल्या, म्हणजे अंधश्रद्धा. म्हणून धम्म ही विज्ञानाची एक फार मोठी जमीची बाजू आहे. आणि विज्ञान असं सांगतं की कोणत्या गोष्टीला कारण आहे आणि कारणाशिवाय काही घडत नाही, हे विज्ञान सांगतं. म्हणजे आता होम हवन करून जर पाऊस पडत असेल तर हे झालं अधम्म. पण पाऊस पडण्यासाठी झाडं लावली पाहिजेत, पाऊस पडण्यासाठी आपल्याला निसर्गाचं संतुलन राखलं पाहिजे, हे विज्ञान सांगतो आणि हे धम्म सांगतो आणि हे बाबासाहेब ते सांगतात. आणि म्हणून धम्म, अधम्म आणि सधम्म यामध्ये निश्चितपणे फरक आहे. धम्म याचा अर्थ ज्याने काया वाचा मन याची शुद्धता होते आणि मनुष्य स्वतःला समजून इतरांना समजून घेतो आणि बुद्धांचे विचार, बाबासाहेबांचे विचार समाजामध्ये पेरून अंधश्रद्धेवर मूठमाती ठेवून विज्ञाननिष्ठ विचारसरणी स्वीकारतो, त्या गोष्टीला धम्म असं म्हणतात. या विषयाच्या अनुषंगाने घाटे गुरुजी बोलणार आहेत, त्यामुळे धम्म आणि विज्ञान या विषयाच्या अनुषंगाने मी माझे प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.